राम राम भावांनो, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आज आपण <clears throat> खत वगैरे घेऊन आलो. खत कांद्याला टाकायचं. बाकी इकडं पाणी वगैरे चालू होतं, ते पाणी बंद केलं आणि खाली पाणी चालू केलं. खाली कांदे लावले. इथं इथं आपण त्या दिवशी दारी धरत होतो त्या दिवशी, काल काल परवा हो. बाकी हे राहिलं खताचं बाचकं, खताची गोणी मिक्स मिक्स केलं मिक्स आणि ते घेऊन आलो. बाकी इकडे खाली जायचं आपल्याला. इथं खत शिपणी, कांद्याला खत शिंपणी चालू आहे. हे राहिले इकडचे कांदे, याला आपण त्या दिवशी पाणी दिलं ते खाली आत्ता पाणी चालू आहे. आणि आपण उद्या कॉलेजला जाणार आहे. कॉलेज. आपण हावरीला पाणी देऊ राहिलो इथं. मामा तिकडे समोर खत टाकू राहिले, मामी इथं खुरपू राहिल्या. आणि तिथं हावरी ही राहिली, हावरी इथं खाली राहिला घास, हा घास तिकडे खाली कांदे, इकडं लसूण भरपूर सारं आहे. त्याच्या पुढं काय भाजी वगैरे असेल, गवत वगैरे ते लावू आपण आता. दुसऱ्याच्या पाणी हे भरत आलं, आता इथं खाली लावावं लागेल. तर घासाचे हे राहिले दोन तीन, खालती एक राहिली, बाकी इथं दोन राहिले. बाकी हे सगळं आपण भिजवलं आणि ह्या कॉक बंद केला इथं हा पाण्याचा, आणि तिकडं पाणी घेतलं गवतामध्ये. बाकी आता आपण जाऊ घरी. मधूनच जायचे पाय पाय डोंगरातून, म्हणजे चढ आहे, चढ चढायचं वरती जायचं. बाकी हे कांदे आपण त्या दिवशी भिजवलेले.
आपण दुसरी तिसरीला ह्या शाळेमध्ये होतो आणि बालवडीला याच्यामध्ये होतो. दुसरी तिसरी, पहिली दुसरी तिसरी असं काहीतरी असं. बाकी आपल्याला हा डोंगर चढायचा आणि पलीकडे जायचं आहे आपल्याला आणि आंघोळ करायची. आपण खत वगैरे कालवलं होतं, त्याच्यामुळं सकाळी आंघोळ नाही केली, खत कालवायचं होतं म्हणून. बाकी आत्ता आपण आंघोळ करायला चाललो, तर आता जाऊ आंघोळ करायला. आता घरी पोहोचलो, पाणी गरम होतं आहे, हिटरला हिटर आहे त्याच्यावरती गरम करायला ठेवलं आहे. आता आपण फोन थोडा चार्जिंगला लावू आणि मग आंघोळ करू. एक दहा पंधरा मिनटं तरी लागतील गरम व्हायला, मग करू आंघोळ. आपण आत्ताच फोन चार्जिंगचा काढला आणि आंघोळ करायची होती आपल्याला, पण पाणी काही एवढं तापलं नव्हतं, त्याच्यामुळे आपण हातपाय तोंड धुतले आणि आता आपण जेवण करू. जाऊ जेवायला आता. आत्ताच आपण जेवण केलं. जेवण म्हणजे टमाट्याची चटणी किंवा भाजी, दोन्ही पण म्हणता येईल तिला, कारण तिखटही होती आणि आंबटही होती. दूध वगैरे भरपूर म्हणजे भरपूर जेवण वगैरे झालं. बाकी आता आपण अभ्यास करू थोडा, जाऊ मित्राकडे खाली. थोडं पुस्तक वगैरे वाचलं आणि आत्ता आपण चाललो झोपायला. तर उद्या आपल्याला जायचं कॉलेजला, तर भेटू तुम्हाला एक उद्याच्या नवीन ब्लॉगवरती. जय शंभूनारायण.